सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर पड्याला भैया ड्रायव्हर उर्फ बच्चन ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. परंतु बच्चन, आपल्याला मगाशी सकाळी वॉर्निंग दिली होती, उभं कोणी राहायचं नाही. काय गरज होती का उभं राहायची? ड्रायव्हर आपण स्टेज करायचं आहे. नाही, निकाल नाही दिला जाणार. पहिला ड्रायव्हर इथं आला तर निकाल पुकारला जाणार आहे. कारण माणसाला सांगून सुद्धा माईक माणसं ऐकत नाहीत. कवळं पोरग आहे, अजून वीस सुद्धा त्याचं वर्ष पूर्ण झालं नाही. पडला मोडला मेला तर घरच्यांनी कुणाच्या त्यावरती बसलेला भैया उर्फ बच्चनचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली संजय शेठ गाडीकरांचा.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आली. अतिशय सुंदर अशी लढत, लढत नाही, शेवटच्या क्षणाला बाजी मारले.
दोघात लढत झाले. पहिल्या सेवेमध्ये सुंदर गाडी पळाली संजय शेठ गाडे गाडीवाडीकरांचा सर्जा पळाला. त्या जोडीला राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली भैया ड्रायव्हर पाडलीकरांनी. त्यानंतर भैया ड्रायव्हर या ठिकाणी राकेश सुतार मुळशी आणि पप्पू जगदाळे कुमटे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचन करताना पाचशे बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि सुट्टी मेकर निखिल यादव सासपडे आणि सागर काळभोर हडपरवाडी यांना या ठिकाणी ऑनलाईन दोघांना पाचशे पाचशे बक्षीस आलं.
सेमी दोन सुटला. सेमी फायनल या मैदानातला डोळ्याचा पारा फेडणारा तीन सुटला आणि तीन मध्ये एक गाडी बाद झाले आणि इकडं पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं फायनलचा मानकरी? पडेल बिंदोरचा बादशाह mathur आणि आड्याल पक्या आणि चिक्या. अतिशय सुंदर.
कसं आहे, कसं आहे? तासातलं तासात लागले या बारनं.
आनंद साजरा करा, परंतु लक्षात घ्या, आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही, कारण ही sharyat आहे आणि sharyat म्हणले की हार आणि जीत होत असते. सुटला चौथा सेमी सुटला.
अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. पड्याल बादल, आड्याल सावकार आणि रैना. सुंदर अशी लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी. आड्याला होता रैना आणि सावकार आणि पडेल साईडला होता बादल आणि विराट. दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडं. कोण झाला फायनलचा मानकरी? ज्या जोडानं गेल्या वेळेला मैदान गाजवलं होतं त्या मैदानातला एक नंबरचा मान पटकल होता माळशिरसकरांच्या मैदानातला आणि पड्याल पळाला. जो जाईल त्या मैदानात गुलालासाठी पात्र ठरतोय असा बादल आणि त्यांच्या जोट्यात पळाला सुसगावकरांच्या दावणीला आता घडतोय असा हा विराट. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
मगाशी सुंदर गाडी फायनलला पात्र झाली सावकारांच्या धरणाची, त्याबद्दल उपसरपंच हरपळवाडी यांना एक हजारचं ऑनलाईन बक्षीस. सोमनाथ भैया चव्हाण कारगाव याच्या या ठिकाणी भैया ड्रायव्हर वाटेगावकरांना ऑनलाईन दोन हजार रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना पाचशे रुपये बक्षीस आपल्या मनापूर्वक धन्यवाद.
सुटला, पाच सुटला. अतिशय सुंदर अशी लढत. लढत नाही, निर्वाद वर्चस्व आहे होल्याच्या पिलाचं. सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळा प्रसन्न अनुज आणि तिराबा सेवाळे रिया प्रद्विकिते बदलापूर हडपसर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चिवडारेवर माळशिरसकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
काय होतंय? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा अतिशय सुंदर अशी लढत झाली. पर्याल होता सुंदर आणि अर्जुन, आड्याला होता सर्जा आणि दुर्गा. दोघा सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल लढतीचा निकाल आहे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकडे आनंद पॉवर प्लस करत आराधना बार खरसुंडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाली आणि बकासूरची. त्यामध्ये अटील नगरला ऑनलाईन पाचशे रुपयाचं लक्ष आहे. अटील नगर आपलं ऑनलाईन चेक करा.
सुटला सुटला शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. मूर्ती लहान, कीर्तिमान असलेला हा मेहरबान आणि तेजा.